इलेव्हन्थ आवरला एखाद्या उमेदवाराला प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठल्याच्या नंतर प्रचार थांबवणं खरं म्हणजे अत्यंत चुकीचं आहे. आता मी तर चॅलेंज केलं की आमच्या सिल्लोडला तीन हजार पंचवीस लोक भोकरदन तालुक्यातले सिल्लोडच्या मतदारसंघात आहे, सिल्लोड शहरामध्ये नोंदवलेले आहेत. ते एकच मुद्दा लावून धरले आणि जोपर्यंत निवडणुका जाहीर होत नव्हत्या तोपर्यंत ते म्हणतात की निवडणुकापासून दूर जाता, म्हणजे निवडणुका घ्यायला लागलो तर घेऊ नका, नाही घ्यायला लागलो तर निवडणूक घ्या. म्हणजे दुटप्पी भूमिका, ते त्यांना आत्मविश्वासच नाही निवडणुका जिंकण्याचा. राज्यभरामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. मराठवाड्यात आणि अन्य ठिकाणी मी सर्व दूर जाऊन आलो. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली आहे आणि ज्या उद्या निवडणुकीचे निकाल हाती येतील तेव्हा नक्कीच या राज्यामध्ये नंबर एकचा पक्ष जर कोणता असेल तर तो भारतीय जनता पक्ष असणार आहे. एक गोष्ट खरी आहे की ही भोकरदन नगरपालिका आहे, जाफराबाद नगरपालिका आहे, सिल्लोड नगरपालिका आहे. या ठिकाणचं जे सामाजिक समीकरण आहे ते एक वेगळ्या प्रकारचं असल्यामुळं तुम्ही म्हणता त्या गोष्टीला अर्थ आहे की या सामाजिक समीकरणामुळं या ठिकाणी आम्हाला फक्त एकदाच नगरपालिका आमच्या ताब्यात आली. परंतु आत्ता बदलती राजकीय परिस्थिती आणि मोदींचं नेतृत्व आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात जी काही विकास कामं झाली त्या विकास कामाला लोकांनी यावेळेस महत्त्व दिलं आहे. ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की जालना जिल्ह्यामध्ये परतूर, अंबड आणि भोकरदन या तिन्ही नगरपालिका आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
दादा, राज्याचे चित्र कसं असेल?
हम्म?
तुम्ही अ, जालना जिल्ह्यातलं सांगत आहात की आम्ही जालन्यात भाजपा जिंकेल, राज्याचं चित्र कसं असेल?
मी सांगितलं आपलं की राज्य राज्यामध्ये मी अनेक ठिकाणी प्रचाराला जाऊन आलो, मराठवाड्यामध्ये प्रचाराला जाऊन आलो आणि सगळं जाऊन आल्याच्या नंतर माझं स्वतःचं मत बनलं आणि तुमच्या ज्या वर्तमानपत्रांनी जालना ज्या बातम्या आल्यात त्याच्यावर नक्कीच मी आपला आत्मविश्वासानं सांगू शकतो की या राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा जर कोण जिंकेल तर ती भारतीय जनता पार्टी जिंकेल.
बरं दादा, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं की ज्या काही निवडणुका पुढे ढकलल्या ते अतिशय चुकीचं आहे. कदाचित तुम्ही सुद्धा ऐकलं असेल.
ही गोष्ट खरी आहे की इलेव्हन्थ आवरला एखाद्या उमेदवाराला प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठल्याच्या नंतर प्रचार थांबवणं खरं म्हणजे अत्यंत चुकीचं आहे. या मताशी मी सहमत आहे, कारण मी पण आत्तापर्यंत पंचवीस सव्वीस निवडणुका लढलो. माझ्या कार्यकाळामध्ये सुद्धा असे कधी प्रसंग आले तर कोर्टाने त्याला कधीच स्थगित दिली नाही. इलेक्शन प्रोसेस झाल्याच्या नंतर आत्तापर्यंतच्या इतिहासात कोर्टाने स्थगित दिली नाही. त्यांनी असं सांगितलं की आता इलेक्शन कंटेस्ट करा आणि मग इलेक्शन पिटिशनमध्ये पिटिशन दाखल करा, त्यानंतर निकाल लागेल. पण यावेळेस पहिल्यांदा असं घडलं. मला असं वाटतं की यावर आम्हीच नाही तर सर्वच राजकीय पक्षांना नाराजी व्यक्त केलेली आहे.
विरोधातील एकही स्टार प्रचारक अ, उमेदवारांच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरले नाही किंवा कुठल्याही प्रचार सभेत देखील पाहायला मिळाले नाही. म्हणजे विरोधकांना असं वाटतं का की आपण हारलेलोच आहेत किंवा हारल्यात जमा आहे?
खरं तर त्यांची मनस्थिती निवडणूक लढवायचीच नव्हती. त्यांनी एकच मुद्दा लावून धरला की वोट चोरीचा, हे वोट चोरतात, याद्या याद्या जरा पुनर्निरीक्षण करा. आता मी तर चॅलेंज केलं की आमच्या सिल्लोडला तीन हजार पंचवीस लोक भोकरदन तालुक्यातले सिल्लोडच्या मतदारसंघात आहे, सिल्लोड शहरामध्ये नोंदवलेले आहेत. ते एकच मुद्दा लावून धरले. त्यांना निवडणुकीमध्ये इंटरेस्टच नव्हता, त्यांना निवडणुका लांबवायच्या होत्या. उद्धव ठाकरेंनी तर सांगितलं की सहा महिने उशिरा निवडणूक घेतल्या, काय फरक पडत त्याचा. आणि जोपर्यंत निवडणुका जाहीर होत नव्हत्या तोपर्यंत ते म्हणतात की निवडणुकापासून दूर जाता, म्हणजे निवडणुका घ्यायला लागलो तर घेऊ नका, नाही घ्यायला लागलो तर निवडणूक घ्या. म्हणजे दुटप्पी भूमिका, ते त्यांना आत्मविश्वासच नाही निवडणुका जिंकण्याचा. आणि त्यामुळं आम्ही शांततेनं संयमानं फार कोणावर टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढल्या.
बरं, अकरा गुंडांना राम शिंदे आणि भाजपने उमेदवारी दिली, रोहित पवारांनी असं म्हटलं होतं.
हे बघा, कोण गुंड आहे आणि कोण चांगला आहे याचा निर्णय करण्याचा पूर्णपणानं अधिकार आहे तो कोर्टाला. मला असं वाटतं की या निवडणुकीच्या काळातल्या आरोपाला काही फार तथ्य नाही आहे. हा निर्णय जनता करेल की मतदान गुंडाला करायचं की चांगल्याला करायचं. आता जे गुंड बोलतात त्यांच्याजवळ काय काय पाळलेत त्यांनी आत्तापर्यंत साऱ्या राज्याला माहिती आहे. विमानात घेऊन फिरलेत गुंडाला. त्यामुळे आमच्यावर आरोप हे हेतू पुरस्कार आरोप करतायत ते.
बरं, अजितदादांनी एक मोठं वक्तव्य केलं की नाशिकला पालकमंत्री नाही, मीच पालकमंत्री आहे असं समजा. नाशिकच्या
अरे खरा पालकमंत्री या राज्याचा देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्याच्यानंतर जर कोणी पालकमंत्री म्हणतात स्वतःला, त्यांची बी काही चूक नाही आहे, कारण मंत्री हा मंत्री आहेत, त्यांचे त्यांच्या खात्याचे ते मंत्रीच आहेत ना, पालकच आहेत ना. पण या राज्याचा पालकमंत्री जर कोण असेल तर देवेंद्र फडणवीस.
दादा, अंबडमध्ये भाजपच्या विरोधात सर्वच पक्ष एकवटलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तरी काही फरक पडणार नाही. मी काल अंबडला जाऊन आलो, प्रचार सभेला अंबडला जाऊन आलो, शंभर टक्के त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आहे.
पण भाजपकडून अनेक ठिकाणी पैसे वाटले जात असल्याचा आरोप जो आहे तो होताना दिसतोय.
हे बघा, आतापर्यंतच्या इतिहासात भारतीय जनता पार्टीनं कोणत्याही निवडणूक प्रचारात किंवा निवडणुकीमध्ये पैसे वाटलेले नाही. आमच्यावर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची केस किंवा साधं ॲप्लिकेशन सुद्धा आलेलं नाही. त्यामुळं जे कोणी निव्वळ तोंडाने आरोप करत असेल तर ते निवडणुकीमधली हार व्हायची शक्यता आहे, म्हणून दुसरा आरोप करून जिंकण्याच्या स्थितीत आपण येऊ शकतो का, यासाठी केलेले ते आरोप आहे.
म्हणजे.